मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मंगळवार एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माढा लोकसभा मतदारसंघ येथून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांचे खरे पाईक असलेले आणि गेल्या तीन चार वर्षांपासून माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे एकनिष्ठ म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आपल्या कामाच्या जोरावर नवचैतन्य निर्माण करणारे युवकांचे आयडॉल म्हणून ज्यांची ओळख आहे असे अभयसिंह खाशेराव जगताप यांना माढामधून उमेदवारी मिळावी म्हणून माण तालुक्यातील अनेक तरुण युवकांनी मुरलीरत्न क्लिनिक आणि श्रीनाथ मेडिकल्स आणि बालाजी ब्लड बँक आयोजित रक्तदान शिबिरात एकत्र येत सामूहिक रक्तदान केलंय. प्रसंगी त्यांनी अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीसाठी भावना व्यक्त करताना म्हटलं की आम्हाला माढामध्ये विकास करणारा आमच्या हक्काचा माणूस पाहिजे, म्हणून आम्ही आमचे रक्त देऊन तिकिटाची मागणी करत आहोत. त्यामुळे पक्षश्रेष्ठी नक्कीच आमच्या अमूल्य रक्ताची योग्य किंमत करतील. आम्ही अभय जगताप यांच्या उमेदवारीसाठी जर रक्त देत असू तर प्रचारादरम्यान जीव ओतून काम करू आणि दादांना निवडून आणू. एकंदरीत या भावना अंगावर शहारा आणणाऱ्या होत्या. हे लोण आता संपूर्ण माढा मतदारसंघात पोहोचले असून अभय जगताप यांच्या उमेदवारीसाठी आता सर्वच तालुक्यातील तरुण आता पेटून उठला आहे. त्यामुळे हजारो तरुण जोडले जात आहेत. यामुळे संपूर्ण माढामध्ये आता शरद पवार गटाची उमेदवारी ही अभय जगताप यांना मिळाल्यास गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विजयाची गुढी नक्कीच उभारेल असा सर्वच गटातून विश्वास निर्माण झाला आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.